नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर माझं नाव आहे सुधाकर आणि तुम्ही पाहत आहात Sudhakar Tandel vlog YouTube channel. अजून पण सबस्क्राईब नाही केलं असणं तर पहिल्याच जाणं करत आहो, नाही तर मग तुम्ही विसरत आहात. हां, न व्हिडिओला लाईक करा, न लाईक नाही कराल तरी पण एक चांगलासा कमेंट करा, न तो पण नाही कराल तरी पण सबस्क्राईब तर कर्जासूच काय कर्जासूच आठवण करून. हां, न अजून एक गोट ती अरे ती सगळं आठवण होणार आहेत ना, जरा आठवायला लाग, म्हणजे काय सांगायचं होतं इथे आता मी विसरला. तर जाऊ दे आता, काय ती म्हणजे आपला आठवण तर येई नाही. तर आपण काहीतरी नवीन अपडेट म्हणजे कसं आम्हाला व्हिडिओ बनायची पद्धत जरा अलग, म्हणजे जशी हां अजून तर हा चष्मा ना नवीन आहे, एकदम नवीन, म्हणजे आजच घेतला आहे. तेव्हा जरा आम्हाला smile समजा ना, तेव्हा तर सांगू काही जरा आज काहीतरी अपडेट केला आहे सा. तसंच आपले काही ना यो चष्मा घेतला आज, उंदी उठून काही दुसरा घेईन. तर नांगू आता आपण उद्यापासून काहीतरी ना अलग व्हिडिओ बनवायचा विचार केला आहे. अलग म्हणजे कसं जे आपण बनवत आलो होतं त्याच्यापेक्षा अजून जरा अलग. तर आता तुम्ही तर कसं म्हणजे नांगत तर नाही हवंच ना, जे कोणी नांगत हवं ते तर कसं लाईक तर म्हणजे करत होत नाही, मला माहीत. म्हणजे खाली ना पन्नास माणसं आहे ती खाली दहा पण आहे लाईक करत. तर असा नका करू, म्हणजे कसं जरा वाईट वाटतं माणसाला, तर जरा एक तर लाईक करून जा. तर काय मग आजच्या व्हिडिओमध्ये आपला जास्ती तर काही नाही होता, ओळाच होता. म्हणजे हा आपला आम्हाला जरा smile नांगून आम्हाला समजून जा ना, म्हणजे काहीतरी एखादा खुशीचा दिवस व्हावा असा. तर चला लवकरच आपण ना काय था पुढच्या व्हिडिओमध्ये तर नांगू ते तर आपले भेटूनच. पण अजून एक म्हणजे कसा हां नांगू आज काही आठवत नाही, म्हणजे आज ना काही दिमाग कामच नाही करत आहे सकाळपासूनच, काय दिमाग कोठं गेला काय माहीत. तर काय सांगू आता, जे होता तिथं सांगला न. चलो बस करू आजचा व्हिडिओ. तर उद्या भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि दुसऱ्या व्हिडिओची वाट पाहत राहा, कारण की आता आपण असाच एकदम धमाका करणार आहोत. काय धमाका, असा लहान आहे एकदम मोठा, मोठा म्हणजे बहुमोठा. तर चला लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहत राहा. चला टाटा, बाय बाय.